नमस्कार, तुमचं नाव काय सांगा?
नमस्कार, बोला. माझा विकास तानाजी हराळे, राहणार घाटंगरी, तालुका जिल्हा धाराशिव.
हां, तुम्ही कधी आला तिथे?
तिथं आम्ही रात्री एक वाजता आलो.
रात्री एक वाजता आला.
हां,
याचं नाव काय?
हा पिंट्या.
पिंट्या.
हां, बंट्या आहे, बंट्या. तो पलीकडला पाखरे आहे.
हम्म, अ, हां, तर मला आत्ता कळालं की तुमची गाडी गटपास झाली.
हा, गटपात झाले अकरामध्ये. हां हा, दोघांची जोडी होती.
हां, म्हणजे दोघांची जोडी होती का?
घर घरचा साज आहे.
तर मला सांगा की कसं नियोजन केलेलं आजच्या मैदानाचं?
नियोजन हे असं झालं की दोन दिवसापूर्वीच केलं होतं, घरची गाडी पळवायची म्हणून.
हां.
हां, नसता आम्ही बघायला येणार होतो, पण नियोजन केलं की चाललाव बघायला तर जाऊ बैलच घेऊन.
हां. हम्म.
योगा सेवागिरी महाराजाच्या आशीर्वादाने गटपात झाली गाडी.
हम्म.
हां
त्यातच आनंद आहे. सगळे जर यामध्ये येतात, आता कॉम्पिटिशन पण वाढत चाललंय आता तुमची.
हां, कॉम्पिटिशन वाढलंय, कारण आमचं हे तिसरंच मैदान आहे आता.
हां,
तिसऱ्याच मैदानात गटपास झाला आम्ही.
खूप आनंद मोठा आहे हा, सांगू शकत नाही कुणाला असला आनंद आहे हा.
हा, आनंद, लय आनंद आहे, कारण वासरू अजून बारीक आहे ना, आदत आहे वासरू.
कारण की हा अजून आदत आहे.
हा, आदत आहे अजून.
ओके, म्हणजे लवकरात लवकर सक्सेस मिळाला त्यात खूप आनंद मिळतो तो मग आपल्याला पण.
हा हा हा, आनंद खूप झाला, कारण गटपास झाला ना, तिसरंच मैदान आहे आम्ही चालू करून वासरू घेऊन आता डायरेक्ट तिसरं मैदान आहे, त्यातच गटपास गावलाय.
हा, आता हा हा
आणि इतक्या हिंदकेसरी मैदानात गटपास गावणं म्हणजे लय नशीब लागतं.
लय नशिबाची गोष्ट आहे.
हा,
मोठं मैदान आणि त्यात गटपास होणं खूप मोठी गोष्ट आहे. हा,
कारण चांगली चांगली लोक आता आहेत, त्यांना गट गवत नाही लवकर. इथं इथं नशीबच लागते गट गावायला.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर, तुमचं बरोबर आहे. याचं प्रॅक्टिस वगैरे कसं घेतलं या मैदानासाठी?
प्रॅक्टिस आहे गावाकडे, सराव सराव घेतो. घोडा आहे, अजून दोन बैल आहेत.
हं. तुमच्याबरोबर कोण कोण प्रॅक्टिसला, म्हणजे तुम्ही सगळेजण?
हा, सगळे आमची टीम आहे ना आता. हा हा,
ओके ओके.
सगळी टीम आहे, व्यवस्थित नियोजन झालं. तर
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर मी स्वतःच आहे, सुट्टी मेकर हे आहेत, अजून दुसरे आहेत.
सुट्टी मेकर? त्यां तुमचं नाव काय?
माझं नंदू रामराय शिंगाडे.
अं, गाडी पळवताना काय वाटलं आज?
गाडी पळवताना म्हणजे असं वाटलं की काय होतंय आणि काय नाही असं वाटलं होतं, पण लागली गाडी.
हां, स्पीड लागलं का चांगलं?
स्पीड लय भयानक धरला आज गाडीला स्पीड असा लागला की भयानक.
हां ना. तुम्ही आत तुम्ही आत्तापर्यंत भरपूर गाड्या चालवल्या असतील आणि आजची ही गाडी चालवली, तुम्ही काय सांगू शकाल की कम्पेअर करून असं?
हा, आत्ता त्याचं वय आणखीन लहान आहे, तो पुढं लय मैदान गाजवणार, लय मैदान गाजवू शकतो.
हम्म. लय मैदान गाजू शकतो. बर बर बर, चालेल. आणि मी हे विचारतोय मला की हे लहान मुलं वगैरे तुमच्याबरोबर आलेले आहेत, यांचं काय सांगू शकाल?
मालकच आहे हे, मालक आहे, छोटा मालक आहे.
कारण की कारण कारण की आता बघतोय आपण की लहान मुलं अशी बैल वगैरे आता बैलगाड्या शर्यत चालू झाल्यामुळे भरपूर जण आता या क्षेत्राकडे वळायला लागलेत, तर त्यांनी हे करिअर म्हणून निवडावं का असं?
भरपूर भरपूर. करिअर ही करिअर नाही, कारण घरचं सगळं बघून व्यवस्थित बघून हे करावं नाद. ही नाद जो हा करिअर करिअर ही नाही.
करिअर
नाही.
हा,
अ, तुम्ही तुम्ही कोण, तुमचं काय, तुम्ही सांगू शकाल?
हे मालक आहेत बैलाचे.
तुम्ही सांगू शकाल तर.
संभाजी सुभाष गायकवाड.
हां, तर या बैलाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल याच्याबद्दल?
काय, या बैलाला आम्ही विकत आणायला तामिळनाडूत गेलतो.
हां.
हम्म, या बंट्याला हम्म, तामिळनाडूतून खरेदी केला.
हां. तो पलीकडचा.
हा, अलीकडचा अलीकडचा.
हे
आणि पलीकडचा कोण?
पलीकडचा पाखऱ्या.
हा, पा- पाखरे आहे तो.
हां हां हां, बर.
हम्म, त्याला सांगोल्यातून खरेदी केला.
हम्म हम्म. तर आज काय वाटतं, आज गटात गाडी बसली?
व्यवस्थित, एकदम आनंद.
भरपूर आनंद. चालेल चालेल. तुम्हाला सेमीफायनलसाठी पण भरपूर अशा चांगल्या शुभेच्छा.
हो, आता देवाच्या आशीर्वादानं जर सेमी पास झालो, गुलाल भेटला तर लय आनंद होणार आहे.
हां हां, खूप आनंद.
हा.
चालेल चालेल. तुम्हाला भेटून अत्यंत आनंद झाला.
हा, भरपूर झाला.
आणि आमच्या तालुक्यात आमच्या तालुक्यात थोडं प्रमाण कमी आहे.
धन्यवाद. हां. हां.
हम्म, म्हणजे शर्यत, बैलगाडा शर्यतीचं वगैरे आहे ना, प्रमाण कमी आहे.
हम्म. हां, मग तुमचं असं बघून अजून येतील या क्षेत्रामध्ये.
हा. हम्म. अजून आता तयार होतील आता.
चालेल, बरोबर बरोबर आहे तुमचं.